ज्यावेळेस पंचगंगेला पूर आला होता, ज्यावेळेस कृष्णा नदीला पूर आला होता, त्यावेळेसही शेतकऱ्याचं नुकसान झालं.
म्हणजे कोल्हापूर सांगलीचा पूर जो आपण म्हणतो तो.
कोल्हापूर सांगली साताऱ्याचा पूर, पशूंचं नुकसान झालं, दुभत्या जनावरांचं नुकसान झालं, घरं पडली, गावामध्ये पाणी शिरलं होतं. आता काय परिस्थिती आहे? त्यावेळेसही माणसांचे जीव गेले, ते आताही माणसांचे जीव गेले. मी साक्षीदार आहे. कडेगाव पलूसमध्ये प्रशासनाने केलेली मदत असेल, साताऱ्यामधली मदत आम्ही बघितलेली आहे.
काय फरक होता?
फरक बघा, दुभतं जनावर गेल्यानंतर 80,000 रुपये तो पूर ओसरल्यानंतरच्या 6व्या 7व्या दिवशी वाटायला त्या गावामध्ये चालू होते. त्या काळातलं ज्यांचं कुणाचं सरकार असेल त्यांचं मी कौतुक करेन, तिथल्या लोकप्रतिनिधीचं कौतुक करेन की त्यांनी सरकारच्या मानगुटीवर बसून ही मदत आणली. जिरायती पिकं असतील तर 20-20 हजार रुपये त्या गावामधल्या ग्रामपंचायतमध्ये वाटायला चालू होते, सरकारचे पैसे होते. दुभत्या जनावराला तुम्ही 80-80 हजार रुपये देत होते, वाटले.
वाटले?
आणि ज्यांच्या घराची पडझड झाली तर त्यांना 50,000 रुपये, संसार उपयोगी साहित्य वाहून गेलं तर 5,000 रुपये. आणि ज्यांना शेत नाही, जनावर नाही, असे जे शेतमजूर आहेत, दलित कुटुंब आहेत, अल्पभूधारक आहेत, त्यांनाही मदत रोख देण्याचं काम तिथं झालं होतं. ते निकष आम्हाला का नाहीत?